नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, संत्र, शेवगा आणि डाळिंब बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात मागील दोन दिवसांपासून सोयाबीनच्या दरात सुधारणा दिसून आली. सोयाबीनचे प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव प्रति क्विंटल सरासरी चार हजार आठशे ते चार हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमध्येही काही ठिकाणी कमाल भाव चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान पोहोचला. बाजारातील सोयाबीनची आवक काहीशी कमी झाली आहे, तर दुसरीकडे सोयाबीनला चांगला उठाव आहे. याचा आधार सोयाबीनच्या दराला मिळतोय. सोयाबीनच्या भावात पुढील काही दिवस काहीसे चढ उतार राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच सोमवारी कापसाचा भाव देशातील बाजारात काहीसा स्थिरावला होता. बाजारातील कापसाची आवक चांगली आहे, मात्र सीसीआयची खरेदीही वाढलेली आहे. सीसीआय बाजारात येणाऱ्या कापसापैकी बहुतांश कापूस खरेदी करतोय. सध्या बाजारात येणाऱ्या कापसात गुणवत्ता चांगली आहे, त्यामुळे खुल्या बाजारातही दर काही ठिकाणी सात हजार आठशे ते सात हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान पोहोचलाय. तर सरासरी दर पातळी सात हजार तीनशे ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे. कापसाच्या दरात आणखी काही दिवस काहीसे चढ उतार दिसू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात संत्र्याला चांगला उठाव आहे, तर दुसरीकडे संत्र्याची बाजारातील आवक कमी आहे, त्यामुळे संत्र्याचे दर टिकून आहेत. संत्र्याला सरासरी चार हजार पाचशे ते पाच हजार रुपये दर मिळतोय. संत्र्याला सर्वाधिक आठ हजार रुपये दर पुणे मार्केटला मिळतोय, तर मुंबई मार्केटमध्ये वेगवेगळ्या गुणवत्तेनुसार सात हजारांपर्यंत भाव आहे. बाजारातील संत्र्याची आवक पुढील काही दिवस कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे संत्र्याचे भाव टिकून राहतील असा अंदाज संत्रा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात डाळिंबाची आवक कमीच आहे, त्यातही गुणवत्तेचा माल आजही कमी होता, त्यामुळे दर टिकून आहेत. काही बाजारांमध्ये डाळिंबाची आवक अधिक दिसत असली तरी बाजारात गुणवत्तेप्रमाणे दर मिळतोय. गुणवत्तेचा डाळिंब मुंबई बाजारात बारा हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत विकला जातोय, तर पुणे बाजारात सरासरी आठ हजार ते दहा हजारांचा भाव आहे. नागपूरसह इतर बाजारांमध्ये सहा हजारांच्या दरम्यान माल विकला जातोय, पण गुणवत्तेचा माल पुणे आणि मुंबई बाजारात विकला जात असल्याचं व्यापारी आणि जाणकार शेतकऱ्यांनी सांगितलंय. राज्यातील बाजारात शेवग्याच्या भावातील तेजी कायम आहे. बाजारात शेवग्याची आवक सरासरीपेक्षा खूपच कमी आहे, तर दुसरीकडे शेवग्याला चांगला उठाव आहे. परिणामी शेवग्याच्या दरातील तेजी वाढली आहे. शेवगा मागील काही महिन्यांपासून चांगलाच भाव खातोय, पण सध्याची आवक खूपच कमी आहे, त्यामुळे आज शेवग्याला सरासरी पंधरा हजार ते अठरा हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. काही बाजारांमध्ये शेवगा वीस हजारांच्याही पुढे विकला जातोय. शेवग्यातील तेजी आणखी काही आठवडे टिकून राहील असा अंदाज भाजीपाला बाजारातील जाणकारांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.